रस्ता आहे एकसष्ट एक अडुसष्ट रस्ता जे आहे त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा होते आणि आज त्याला राज्य शासनाचा हिस्सा मंजूर केला असतो, जनरल नंतर केंद्रामध्ये पैसे मंजूर होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे एक वर्ष लागले, आम्ही ते रस्त्यासाठी सातशे एकसष्ट कोटी रुपये मंजूर केले, ते पण रस्ता झाला, आता त्याचा वर्कआउट होणार आहे, त्याचं पण भूमिपूजन होणार आहे. असे अनेक विषय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण हे मतदारसंघासाठी वेगळे वेगळे डीपीडीसी मध्ये शंभर कोटी रुपये आणले, नगर विकासच्या माध्यमातून आपण एकशे साठ कोटी रुपये पाथरीला आणले, आज सामाजिक न्यायच्या माध्यमातून मानवतला वीस कोटी रुपये आणले, सोनपेठला दहा वीस पंधरा कोटी रुपये आणले. असे वेगळे वेगळे माध्यमातून वेगळं वेगळं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण केला. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, अनेक वर्षापासून सेलू करणारच्या पुतळ्यासाठी अनेक लोक झटले, अनेक हे केले, अनेक पुढारींना ते पुतळा न बसण्यासाठी रोखायचं काम केलेलं आहे. ते पुतळ्यासाठी आम्ही त्याचे खालचे बेसिमेंटसाठी एक कोटी रुपये मंजूर केले, त्याचा वर्कआउट पण झाला, त्याचा पण भूमिपूजन आम्ही लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताने ते पण भूमिपूजन करणार आहे. साईबाबा जन्मभूमीचं भूमिपूजन आम्ही करणार आहे. आज आम्ही पाथरीमधली दोन हजार घरकुल, दोन हजार घर जे आज हनुमान नगरमध्ये बाळू झिंजार पाटील आहे, अनेक वर्षापासून दोन दोन तीन तीन कोटी रुपयाच्या लोकांना घर बांधले, पण त्यांच्या मालकी हक्कामध्ये त्यांचे नाव नव्हते. आम्ही ते मालकी हक्कामध्ये नाव आणायचं काम केलेलं आहे. वेगळे वेगळे माध्यमातून वेगळे वेगळा विकास, वेगळे वेगळे प्रश्न सोडायचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण लोकांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे. याच्या पुढे बी आपण असंच काम करत राहू, लोकांना न्याय देत राहू. आणि मी आता जसा भिसे साहेबांना सांगितलं, मी तर याच्या अगोदरच आमच्या जिल्हा प्रमुख साहेबाला सांगितलं, पप्पूभाईला सांगितलं की बाबा जिथे जिथे आपण निधी टाकलेला आहे तिथे तिथले भूमिपूजन व्हायला पाहिजे. लोकांना माहीत पाहिजे की आपण आज कोणत्याही संविधानिक पदावर नसताना आपण इतके पैसे आणलेले, विकास करून दाखविले. आज नगरपालिका माझ्या ताब्यात नाहीये, सर्व नगरसेवक माझ्यासोबत आहे, पण कोणतीही आम्ही सत्ता भोगलेली नाही, तरी आम्ही पाथरीला एकशे साठ कोटी रुपये आणले आणि आणून दाखविले, ते कामं पण केले. आज तीस करोडचे काम आम्ही झालेले, बाकीचे तीस करोडचे काम चालू आहे. अनेक प्रश्न आपल्याकडे सत्ता नसताना, आपण कोणची सत्ता न भोगताना लोकांचे प्रश्न सोडवायचं काम केलेलं आहे. की आपण आपला जिल्हा जे पद्धतीनं मागं पडलेला आहे विकासाचे मधून, कोणी आता विकासाचं राजकारण करायला पाहिजे, पण आपल्या जिल्ह्याचा दुर्दैव आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये राजकारण असं असते, एखादा पुढे चाललं त्याच्या पाय खिचायचं काम करते, पण आपल्याला ते पद्धतीत राजकारण नाही करायचं. आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे, आपण विकासाच्या माध्यमातून आपल्याला विकास करायचा आहे आणि चांगले माणसाला चांगले दिवस आणायचे, सामान्य माणसाला प्रश्न सोडवायचं काम आपल्याला करायचं आहे. आज जे भिसे साहेबांना चांगल्या प्रकारचा इथं नियोजन केला आणि खूप चांगला वाटलं मला, इतके छोटे गावामध्ये भिसे साहेब म्हणले एक कोटी दहा लाख रुपये तुम्ही दिले. भिसे साहेब आम्ही आम्हाला असा तुम्ही जे पद्धतीनं मार्गदर्शन केलं, आम्हाला वारंवार तुम्ही साथ दिली, तो आमचा बी कर्तव्य आहे तुम्हाला साथ द्यायचं, आम्ही तुम्हाला साथ द्यायचा. तुम्ही आम्हाला मागितलं नाही तरी पण आम्ही तुम्हाला एक कोटी दहा लाख रुपये दिले. आम्हाला माहिती आहे तुमचा विजन चांगला आहे, तुमचा छान गाव आहे, इतका छोटा गाव असताना तुमची शाळा बघितली मी, तुमच्या गावाचं सगळं बघितलं, सगळ्या गोष्टी, हे मंदिर बघितलं, छान खूप चांगल्या प्रकारचं मंदिर बांधलेलं आहे, शाळा तुमच्या गावात चांगली आहे, सगळं गाव तुमचं इतका छोटा असताना चांगलं नियोजन तुम्ही गावाचं केलेलं आहे. ह्याच्या आदो ह्याच्यानंतर बी तुमच्या गावासाठी काय लागलं तर सांगा, शंभर टक्के आम्ही मदत करू. आणि असंच तुम्ही गावाचा विकास करत राहा आणि शंभर टक्के तुम्हाला यश भेटन. आता कसं असते, काही गोष्टी नशिबानं घ्यावं लागते. आता कसं आहे, आम्ही इतकं काम केलं आहे मतदारसंघात. आज हे मतदारसंघामध्ये एक लाख चौतीस हजार माता भगिनीचे आम्ही फॉर्म भरले, त्यांना लाडकी बहीण योजनाचे आम्ही दोनशे सेंटर उभा केले. आज हे मतदारसंघाची आम्ही इतकी सेवा केली, आरोग्याच्या माध्यमातून सहा हजार ऑपरेशन केले, पाच लाख ते पंचवीस पंचवीस लाख पर्यंत सहा हजार रुग्णाचे आम्ही ऑपरेशन, मोठे मोठे क्रिटिकल ऑपरेशन केले. आणि दहा पंधरा हजार लोकांना, कोणाला एक लाख, कोणाला दोन लाख मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आपण अनेक लोकांचा आशीर्वाद, जेव्हापासून आपण राजकारण केलं भिसे साहेब, मला तर वाटत नाही माझ्या हातानं कोणाचा वाईट एखाद्या तरी माणसाचा झाला असेल. आपल्याला एक राजकारण आपल्याला कशासाठी करायचंय, तर राजकारण आपल्याला पुण्यासाठी करायचं, लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी करायचं, आपल्याला वाटोळा करायसाठी राजकारण नाही करायचं, आपल्याला राजकारण लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी करायचं. त्याच्यामुळे आशीर्वाद निश्चितच लागत असते, आज नाही उद्या भेटत असते. माणसांना संयम ठेवायला पाहिजे. आम्ही संयम ठेवलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांवर आम्हाला विश्वास आहे, आज नाही उद्या आम्हाला एकनाथ शिंदे साहेब न्याय देतील आणि चांगले संविधानिक पदावर बसवितील आणि लोकांचा बी आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणार आहे, लोकांचा बी आशीर्वाद लागणार.